खामगाव बुलडाणा रोडवरून बोथाकडे जाणाऱ्या मार्गावर ट्रक व दुचाकीचा अपघात होऊन दुचाकीने पेट घेतल्याची घटना सकाळच्या सुमारास घडली. या अपघातामध्ये दोघे जखमी झालेले असून त्यांना रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. बोथा रोडवरील मांडणी ते नांद्री फाटादरम्यान एका ट्रकने दुचाकीला धडक दिली. ही घटना सकाळी अकरा वाजताच्या सुमारास घडली. घटनेनंतर दुचाकी अक्षरशः जळून खाक झाली. या घटनेमध्ये महिलेसह दोघे जखमी झालेले असून त्यांना खामगाव येथील रुग्णालयामध्ये हलविण्यात आले आहे.
कुठून आलती गाडी? तिकून आलती.
गाडी तिकडून ट्रक होता का?
हां.
मग ट्रक कुठे आता? तो कुकडे गेला, इकडे गेला की इकडे गेला?
इकडेच जायला.
आणि लागलं कुठे कुठे, कोणाकोणाला लागलं?
लय जागी लागेल हे मला.
असं का?
काय दाखवा लागेल.
अरे बाप.
शुभम अनिल राठोड व राधाबाई गोविंद जाधव दोघेही राहणार धोत्रा नाईक अशी जखमींची नावे असून अपघातानंतर ट्रक चालकाने पोबारा केला होता. या घटनेमुळे काही वेळ या रस्त्यावरील वाहतूक खोळंबली होती. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha न्यूज, नांदुरा.